श्री स्वामी समर्थ. जेव्हा देव घरात राहतो तेव्हा तुम्हाला ही 11 शुभ चिन्हे मिळतात. या चिन्हांकडे दुर्लक्ष करू नका, अन्यथा संपूर्ण घर उद्ध्वस्त होईल. प्रिय भक्तांनो, जर तुम्हाला दररोज सकाळी ही चिन्हे दिसली तर तुम्ही समजून घेतले पाहिजे की तुमच्या घरात देव स्थायिक झाला आहे. हे काय चिन्ह आहे, आज आपण याबद्दल बोलणार आहोत. देवाला प्रसन्न करण्यासाठी लोक भरपूर पूजा आणि उपवास करतात. सकाळी आणि संध्याकाळी देवासमोर दिवा लावण्यापासून ते भोग देखील अर्पण करतात, जेणेकरून ते देवाच्या कृपेवर राहतील आणि त्यांना जीवनात कोणत्याही प्रकारच्या समस्येला सामोरे जावे लागणार नाही. आपल्या सर्वांना माहिती आहे की देवाची उपासना केल्याने आपल्याला आनंद मिळतो, पण ते काय म्हणतात माहिती आहे का? देवाची विशेष कृपा तुमच्यावर आहे हे सांगणाऱ्या या चिन्हांबद्दल आम्हाला कळवा. मित्रांनो, जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा तुमच्या घरात देव राहतो, प्रत्यक्ष असो वा अप्रत्यक्ष. जेव्हा ते घरात राहतात तेव्हा तुम्हाला ते जाणवते. कधीकधी आपण त्यांना पाहू शकता. कधीकधी असे घडते की देव तुमच्या घरात राहतो, परंतु तुमच्या काही चुकांमधून परत येतो, तुमच्या काही कृतींमधून ते परत येतात. त्यामुळे लोक अनेकदा अशा चुका करतात, ते कधीकधी प्रार्थना करतात आणि नंतर निघून जातात. त्यानंतर ते काही दिवस प्रार्थना करतात. जर तुम्ही ते सोडले तर सर्व काही ठीक नाही, तेथेच देव जातो. तुम्ही असे कधीही करू नये. असे बरेच लोक आहेत ज्यांच्या घरात देव राहतो, परंतु त्यांना स्वतः हे माहीत नसते आणि ते स्वतः त्यांचा अपमान करतात आणि त्यांना परत पाठवतात. मी दररोज देवाला प्रार्थना करतो, मला देव का दिसत नाही? त्यामुळे तुमच्या या सर्व कृतींमुळे तुमचा देव संतप्त होतो. तर आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओमधील चिन्हे तपशीलवार सांगणार आहोत, जेणेकरून तुम्हाला स्वतःला कळेल की देव तुमच्या घरी आला आहे. तर या चिन्हांवर एक नजर टाकूया. प्रिय भक्तांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजिबात विसरू नका, कारण ही माहिती खूप मौल्यवान आहे आणि इतर लोकांसह व्हिडिओ सामायिक करा, जेणेकरून इतर लोकांना देखील फायदा होऊ शकेल. आणि होय, भक्तांना हा व्हिडिओ नक्कीच आवडेल.
आणि आपल्या स्वतःच्या यूट्यूब चॅनलची सदस्यता घेण्यास विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशी माहिती लवकरात लवकर मिळू शकेल. आणि होय, प्रिय भक्त देखील टिप्पणी बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरणार नाही. मित्रांनो, सल्ला देणे हे आपले काम आहे. आम्ही फक्त सल्ला देऊ शकतो. आता ते तुम्हाला आवडेल की नाही हे तुमच्यावर अवलंबून आहे. पण भक्त नक्कीच एक गोष्ट म्हणतील की जर तुम्हाला विश्वास असेल तर तुमचे जहाज पार करेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या समस्येला सामोरे जावे लागणार नाही. पुढे तुमची इच्छा आहे, तुम्ही स्वतः खूप शहाणे आहात. तर प्रिय भक्तांनो, या व्हिडिओमध्ये आपण जास्त मूर्खपणा न करता व्हिडिओ सुरू करूया. तुम्ही झोपता तेव्हा भक्त पहिल्या क्रमांकावर असतात आणि ब्रह्ममुहूर्तात उठतात. यावेळी तुम्ही दररोज झोपता. तसेच जर असे कोणतेही स्वप्न ब्रह्ममुहूर्तातच प्रकट झाले, जणू तुम्ही मंदिरात पूजा करत आहात, जर तुम्ही मंत्रांचा जप करत असाल तर ब्रह्ममुहूर्तात दिसणारी अशी स्वप्ने हे देखील तुमच्या घरात देव आहे याचे लक्षण आहे. जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तातच शंखांचा आवाज ऐकू आला तर दुसरा क्रमांक, मंत्रांचा आवाज ऐकू येतो. घंटा वाजण्याचा किंवा नावाचा आवाज, जणू कोणी तुम्हाला रामराम म्हणत आहे. जर तुम्हाला असा आवाज ऐकू आला तर देव तुमच्या घरात आला आहे हे दाखवणारे हे आणखीन एक चिन्ह आहे. तिसरा क्रमांक, जेव्हा तुम्ही सकाळी अंघोळ केल्यानंतर तयार व्हाल तेव्हा तुम्हाला एक वेगळा सुगंध मिळतो. हा एक विचित्र वास आहे जो तुमच्या घरात कोणत्याही येत नाही. हे फक्त तुम्हाला जाणवते. तो कोणत्याही परफ्यूमचा किंवा इतर कोणत्याही अगरबत्तीचा किंवा इतर कोणत्याही वस्तूचा सुगंध नाही. हा सुगंध तुमच्या मंदिराच्या घरातून येतो. आता तुम्ही ज्या घरात त्याचा वास घ्याल तिथे असेल आणि तुम्ही तुमच्या घराच्या मंदिराजवळ जितके जास्त जाल तितका तुम्हाला अधिक वास येईल. मित्रांनो, हा सुगंध देवी देवतांचा आहे. हे तुम्हाला दाखवते की देव तुमच्या घरात राहतो. आता तिथे असलेली नकारात्मक ऊर्जा जेव्हा ते घरात येतात तेव्हा तुम्हाला घरात दुर्गंध येऊ लागतो. पण जेव्हा देव राहतो तेव्हा सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. तुम्हाला वास येऊ लागतो. खूप छान वास येतो. ती गोड आहे. ती पूर्णपणे चित्तवेधक आहे. क्रमांक 4, जेव्हा जेव्हा तुम्ही पूजेला जाता त्याचवेळी जर कोणी जिवंत असेल तर उदाहरणार्थ कुत्रा, मांजर, गाय किंवा इतर कोणीही साधू तुमच्या दारावर येतो आणि हे तुमच्या बाबतीत आठवड्यातून सतत 3-4 वेळा होत आहे. जर तो तुमच्या पूजेच्या वेळी येत असेल तर याचा अर्थ देव तुमच्या घरावर थाप मारत आहे. ते येत आहेत कारण गाय देखील आईचे एक रूप आहे. कुत्रा हा भैरोबांचे प्रतीक देखील मानला जातो किंवा जर एखादा भक्त आला तर तो देखील देवाच्या रूपात येत आहे. त्यामुळे आपण त्यांना कधीही पळवून लावू नये, तर त्यांचे समाधान करावे. अर्थात ते खाणे आवश्यक आहे. त्यांचा आदर केला पाहिजे. पैसे किंवा इतर काहीही दान करणे ही वेगळी बाब आहे, पण सर्वात मोठे दान अन्न आणि पाणी मानले जाते. पाचवा क्रमांक. जर तुम्हाला रात्री झोपेत वारंवार स्वप्ने पडली आणि तुम्हाला स्वप्नात मंदिराच्या देवतेची मूर्ती किंवा फोटो दिसला नाही तर माकडांना अन्न द्या. कोणत्याही धूप कक्षाच्या फवारणी किंवा कृत्रिम सुगंधाचा वापर न करता देखील जर तुम्हाला तुमच्या घरात सुगंध आणि ताजेपणा जाणवला तर समजून घ्या की तुमच्याकडे देवाची कृपा आहे. तसेच तुमचे दिवस लवकरच परत येतील. 14 क्रमांकाच्या पूजेदरम्यान घरात पाहुणा येणे हे देखील देवाच्या कृपेचे लक्षण आहे. अतिथी जर एखादी भेट घेऊन आला असेल तर देवाने तुमची उपासना स्वीकारली आहे याचे हे स्पष्ट संकेत आहे. जर पूजेच्या वेळी पेटवलेली दिव्याची ज्योत अचानक जळू लागली तर समजून घ्या की तुमची उपासना पूर्ण होणार आहे आणि देवाच्या कृपेने तुमचे दुःखाचे दिवस लवकरच निघून जातील. जर अनेकदा तुमची झोप सकाळी 3 ते 5:30च्या दरम्यान म्हणजेच उदाहरणार्थ त्या दरम्यान उघडली जाते ब्रह्ममुहूर्तात, मग हे देखील देवाचे लक्षण आहे की देव तुमच्या भक्तीवर प्रसन्न आहे. क्रमांक 15. जर एखाद्या व्यक्तीची झोप अचानक दुपारी 3 नंतर पुन्हा पुन्हा उघडली तर ती एक क्षुल्लक गोष्ट समजू नका. असे मानले जाते की रात्री 3 नंतर देवी देवतांची शक्ती जागृत होते, जे तुम्हाला खूप काही सांगू इच्छितात. अशा परिस्थितीत दुपारी 3 नंतर वारंवार उठणे हे यशाचे लक्षण आहे. त्याचवेळी दुपारी 3 नंतर देवी देवतांकडून मागितलेले वरदान कधीही रिकामे होत नाही. देव तुमच्या प्रार्थना नक्कीच ऐकेल. क्रमांक 16. जर तुम्हाला तुमच्या स्वप्नांमध्ये उंच डोंगर दिसले आणि तेथून धबधबा वाहताना दिसला आणि तुम्ही हे पाणी प्यायले तर तुम्हाला नक्कीच यश मिळेल.
जर तुम्ही तुमच्या शिक्षणाचा योग्य वापर करू शकलात आणि त्याद्वारे तुमचे कुटुंब चालवू शकलात तर ते केवळ दैवी कृपेचे शक्य आहे. जगात असे अनेक लोक आहेत जे सुशिक्षित असूनही शिक्षणाचा योग्य वापर करू शकत नाही. चांगले आरोग्य असलेले लोक, देव त्यांच्यावर खूप कृपाळू आहे. खराब आरोग्य केवळ आपल्या शारीरिक आरोग्यावर परिणाम करत नाही, तर आपल्या आर्थिक आरोग्यावर देखील परिणाम करते. म्हणून ज्या लोकांनी निरोगी शरीर प्राप्त केले आहे त्यांनी स्वतःला भाग्यवान मानले पाहिजे. जर तुम्हाला जीवनात योग्य जीवनसाथीदार सापडला असेल तर हे देखील देवाच्या कृपेने शक्य झाले आहे. एक चांगला जोडीदार तुमचे संपूर्ण आयुष्य आनंदी करू शकतो, पण जर जीवनसाथीदार वाईट आढळला तर संपूर्ण आयुष्य संघर्ष आणि क्लेशातून जाते. क्रमांक 17. जर एखाद्या व्यक्तीची संतती आज्ञाधारक असेल तर ती देवाची कृपा देखील आहे. अन्यथा आजच्या युगात बहुतेक लोक त्यांच्या मुलांमुळे दुःखी आहेत. त्यांच्याकडे योग्य आणि अयोग्य यात फरक करण्याची क्षमता आहे. त्यांना त्यांच्या इष्टदेवाने आशीर्वाद दिला आहे. जे लोक स्वप्नांमध्ये देवाला पाहतात त्यांनाही देवाचा आशीर्वाद मिळतो. अन्यथा प्रत्येकाला देव पाहणे शक्य झाले नसते. ज्या व्यक्तीचे रागावर नियंत्रण असते त्यांचे मन शांत असते. ज्याला प्रत्येक परिस्थितीला सामान्यपणे कसे सामोरे जावे हे माहीत असते, अशा लोकांवर देवाचा हात आहे तरच ते घडू शकते. क्रमांक 18. देव आपल्याला त्याच्या खऱ्या रूपात प्रकट होत नाही, पण असे काही लोक आहेत ज्यांना देवाच्या बरोबरीचे मानले जाते. आई-वडील हे गुरु किंवा ब्राह्मण आहेत. जर यापैकी कोणी पूजेदरम्यान तुमच्या घरात प्रवेश करत असेल तर ते खूप शुभ मानले जाते. तुम्ही त्यांना रिकाम्या हाताने घरी परत करू नये. जर पूजेदरम्यान देवाच्या मूर्तीवरून किंवा मूर्तीवरून तुमच्याजवळ एखादे फूल किंवा हार पडला तर ते एक अतिशय शुभ चिन्ह आहे. यावरून हे चिन्ह दिसून येते की देवाची कृपा तुमच्यावर आहे आणि तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला टिप्पण्यांमध्ये कळवा. जर तुम्ही माता लक्ष्मीचे खरे भक्त असाल, जर तुम्हाला माता लक्ष्मीचे प्रेम, स्नेह, आशीर्वाद मिळवायचे असतील आणि माता लक्ष्मीने तुमच्या घरात राहावे असे तुम्हाला वाटत असेल आणि तुम्हाला माता लक्ष्मीला प्रसन्न करायचे असेल तर व्हिडिओ लगेच लाईक करा आणि तुमच्या स्वतःच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहा. मित्रांनो, ही सर्व माहिती जनहित लक्षात घेऊन दिली जात आहे.
तुमच्या श्रद्धेवर आणि श्रद्धेवर ज्योतिष आणि धर्माचे उपाय आणि सल्ला वापरून पहा. तुम्हाला अधिक चांगला सल्ला देणे हा या व्हिडिओचा उद्देश आहे. याबाबत आम्ही कोणताही दावा करत नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला आणि हाईप करायला विसरू नका.